सांगतो तुम्हाला. मी माझ्या हिमतीवर नगरसेवक साहेब, मासाळ साहेब, चार राज्यात मला मान्यता मिळाली आहे. मी चार आमदारांना जन्म दिलाय. हजारो पोरं माझ्या नाव फोटो लावून नगराध्यक्ष झाले. मी भाजप किंवा काँग्रेसचा नाही, तर स्वतःच पक्ष काढला, आमदार झालो, आमदार निवडून आणले, मंत्री झालो आणि एक दिवस माझ्याच पक्षातून मी पंतप्रधान होणार आहे. हे देवाला साकडे घालण्यासाठी आलेलो आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, शिक्षण शिकलेल्या माणसाला महादेव जानकरचं महत्व कळणार आहे. म्हणून आपली मुलं बाळ शिकवा, उद्योगधंद्यात टाका, म्हसवडच्या ठिकाणी छोटी छोटी दुकानं टाका, हॉटेल टाका, तुमची प्रगती होईल तर तुमच्या समाजाचं भलं होईल. आज आम्ही जत्रा करतो, त्या माध्यमातून बकरं कापतो, पाहुणे रावळे येतात, पण चांगलं गुण देखील आपण ऐकायला शिकलं पाहिजे, ही आपली विनंती घेतो. आज तुम्ही मला संधी दिली बोलण्याची, त्याबद्दल मी तुमचा ऋणी राहून आभार मानतो. जय हिंद, जय भारत, जय मल्हार.